जय भीम, जय मूलनिवासी, जय शिवराय. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, ओबीसी मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये अ, जेलभरो आंदोलन होत आहे. त्या अनुषंगाने परभणीमध्ये सुद्धा जेलभरो आंदोलन होत आहे. जेलभरो आंदोलनाचा मुद्दा असा आहे की भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून या व्यवस्थेला छेद देण्यासाठी आणि या व्यवस्थेने बहुजन लोकांच्या विरोधात जे षडयंत्र सुरू केलेले आहेत, जसे की संवैधानिक संवि संविधानिक अधिकार आहेत नष्ट करण्यासाठी, शैक्षणिक अधिकार नष्ट करण्यासाठी, स शेतकऱ्याच्या समस्या आहेत, बेरोजगाराच्या समस्या आहेत, महिलांच्या समस्या आहेत, या ज्या समस्या भारतामध्ये जाणीवपूर्वक निर्माण केल्या गेलेल्या आहेत, ज्या समस्येला भारतातला प्रत्येक व्यक्ती आज त्रस्त आहेत, प्रत्येक युवक आज त्रस्त आहेत, बेरोजगार आहेत, महिला ब- बेरोजगार आहेत, त्रस्त आहेत, त्या सर्व षडयंत्राच्या विरोधामध्ये बहुजन मुक्ती बहुजन अ, भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये जेलभरो आंदोलन आज होत आहे. त्या अनुषंगाने परभणीमध्ये सर्व स सहकारी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. बहुजन मुक्ती पार्टी मार्फत आम्ही संपूर्ण देशभरामध्ये याला पाठिंबा दिला आहे, राजकीय पाठिंबा दिला आहे आणि इंडियन लीगल प्रोफेशनच्या माध्यमातून याला लीगल पाठिंबा देत आहोत. कारण या देशामध्ये आज क्रांतीप्रवण अ, अ, चालू आहे. क्रांती होणं गरजेचं आहे. जसं नेपाळमध्ये क्रांती झाली आहे, इथल्या युवकांना आम्ही अपील करतो भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून की आपण या भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून जरी आंदोलन होत असलं तरी ह्या षडयंत्राच्या विरोधामध्ये क्रांतीसाठी सज्ज झालं पाहिजे, तरच येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपलं काहीतरी भविष्य राहणार आहे. म्हणून आजच्या दिवशी हा जेलभरो आंदोलन होत आहे. धन्यवाद.
आज जे जेलभरो आंदोलन केलेलं आहे त्याच्या संदर्भात.
सगळ्यांना नमस्कार. मी ॲडव्होकेट वीरेंद्र कमलापूरकर, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा कार्याध्यक्ष. या अनुषंगाने आज अ, संपूर्ण भारतामध्ये जे जेलभरो आंदोलन होत आहे, त्या अनुषंगाने आज परभणीमध्ये देखील भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा मार्फत अ, जेलभरो आंदोलन होत आहे. आज एकंदरीत वातावरण जर पाहता तर सगळ्या सगळीकडे जी अराजकता माजलेली आहे, आमचं असं आव्हान आहे सरकारला, जे नेपाळमध्ये झालं की तशा प्रकारची हिंसा भारतामध्ये होऊ नये, हे एक चेतावणी या ठिकाणी एक सदृशात येत आहे की तशा प्रकारची जर हिंसा जर थांबवायची असेल तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये जी विश्वासता नाही लोकांमध्ये, ती विश्वासता आणण्यासाठी तुम्हाला बॅलेट पेपरचा वापर करावा लागणार आहे. आणि ही एक बेसिक आपली लोकशाहीची एक नीव आहे बॅलेट पेपर म्हणजे. आणि यालाच आधारात येता जी सत ई व्ही एममधून जी सत्ता येत आहे आणि त्या कारणाने जी अराजकता माजलेली आहे आणि लोकशाहीची हत्या या ठिकाणी झालेली आहे, या अनुषंगाने मी या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चातर्फे आज संपूर्ण भारतामध्ये आणि परभणी देखील अ, जेलभरो आंदोलनाला अ, पाठिंबा दिलेला आहे. या अनुषंगाने सर्वांचे धन्यवाद, आभार.